चेन स्नॅचिंग करणाऱ्या इराणी चोरट्यांना चोरीची बाईक पुरवित असल्याच्या सराईत बाईक चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी नुकतीच अटक केली असून त्याच्याकडनं 3 महागड्या बाईक पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. तेजस उर्फ आकाश मेघानी असं या चोरट्याचं नाव असून लवकरच आणखी काही चेन स्नॅचर पकडले जाणार आहेत.
कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातील एक महागडी बाईक चोरीस गेली. काही तासांतच एक दुसरी बाईक देखील चोरीला गेली. कल्याणचे DCP Sachin Gunjal, Kolsewadi police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी दिनकर पगारे, पोलीस कर्मचारी सुशील हंडे तसेच अन्य पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. बाईक चोरट्याला शोधण्यासाठी कल्याण पूर्व आणि पश्चिमेतील जवळपास 150 CCTV तपासले. एका CCTVत स्पोर्ट बाईक चालवताना एक तरुण दिसला. त्याने मास्क घातला असल्यामुळे त्याची ओळख पटत नव्हती. बाईकवर 46 नंबर लिहिला असल्याने पोलिसांनी काळा तलाव परिसरात तपासणी सुरू केली असता त्या ठिकाणी ती स्पोर्ट बाईक आढळून आली. पोलिसांनी विचारणा केली असता समोर बसलेल्या तरुणाने ही बाईक माझी आहे असे सांगून अधिक चौकशी केली असता त्या तरुणाने खोटा पत्ता आणि नाव सांगितले. परंतु पोलिसांच्या चौकशीअंती समोर आले की तेजस उर्फ आकाश मेघानी असे या चोरट्याचे नाव आहे. तो सराईत बाईक चोरटा असून त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात 9 गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून पोलिसांनी 3 महागड्या बाईक्स हस्तगत केल्या असून आकाश मेघानी हा काही साथीदारांच्या मदतीने बाईक चोरी करायचा आणि चोरी केलेली बाईक इराणी चोरट्यांना पुरवत होता. तेजसच्या अटकेनंतर काही चेन स्नॅचरचे नाव समोर आले असून पोलीस त्यांच्या साथीदारांचा देखील शोध घेत आहेत. लवकरच पोलिसांच्या हाती अन्य चोरटे देखील सापडले जाण्याची शक्यता आहे.
आरोपीचे नाव आहे आकाश तेजस गौतम मेघानी. हा मोटरसायकल चोरीमध्ये आरोपी अटक झालेला आहे. सदर आरोपीकडून 3 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्या महागड्या स्पोर्ट्स बाईक आहेत. मोटरसायकल चोरी करण्याचा जो उद्देश दिसतो यामध्ये, तो चेन चोरी करणारे जे आरोपी आहेत त्यांना ह्या मोटरसायकली पुरवल्या जात होत्या असं तपासात निष्पन्न होत आहे. आता आमच्या टीमनं जवळपास 100 ते 150 CCTV footage पाहून आरोपीचा माग घेऊन त्याच्या घरापर्यंत पोहोचले आहेत. खरं तर मोटरसायकलच्या गाडीवरती जे चोरीसाठी वापरली गेली त्याच्यावरती मोबाईल नंबर नव्हता, परंतु एका विशिष्ट खुणेमुळे त्याच्या घरापर्यंत पोहोचता आलं. ह्या आरोपीबरोबरच आणखी 2 आरोपींचा शोध चालू आहे.
NTV news Marathi, Kalyan, Thane.